याच्यामध्ये हे मी एक अर्धा ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलंय. हे आज जेवण नाही बनवता सोन्याचे दागिने पॉलिश कसे करायचे घरच्या घरी हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी याच्यामध्ये पाणी ठेवलंय, पाण्याला छान उकळी आली, अर्ध लिंबू पिळून टाकलंय, अर्धा चमचा हे अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे, खायचा सोडा अर्धा चमचा टाकलाय. पाण्याला आता छान उकळी आले, हे खराब झालेले आहे बघा, असे काळसर झाले. हे मी याच्यामध्ये टाकणार आहे, थोडा वेळ उकळून देणार आहे. आपण हे सर्व काढून घेऊया. हे पहा कसे छान निघाले. सोनाराकडे जाण्याचीही गरज नाही, घर बसल्या आपण करू शकतो. हे पहा किती स्वच्छ आणि छान निघालेले आहे. हा उपाय तुम्ही घरच्या घरी दागिने पॉलिश करण्याचा करू शकता. बेसिंगमध्ये न हे करता असे चमच्याने काढून घ्यायचे, कारण एखादी छोटीशी वस्तू जाऊ शकते. त्यामुळे दागिने कधी पण स्वच्छ असे काढून चमच्याने काढून घेऊ शकता तुम्ही.